कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमध्ये मनसेच्या इशाऱ्यानंतर पोलीस प्रशासनानं अखेर नमतं घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. मनसे महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांना झालेल्या मारहाण प्रकरणी पोलिसांनी दोन मुख्य आरोपींना अटक केली आहे. मंत्री भरत गोगावले यांच्यावर राजकीय आरोप केल्याच्या रागातून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उमासरे यांना मारहाण केल्याचा आरोप होता. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकळे फिरत होते. यामुळे संतप्त मनसे नेते अविनाश जाधव यांनी आक्रमक पवित्रा घेतला. जर शनिवारपर्यंत आरोपींना अटक झाली नाही तर सोमवारी महाड बंदचा इशारा जाधव यांनी दिला होता. या इशाऱ्यानंतर महाड पोलीस प्रशासनावर मोठा दबाव आला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत रोहन धेंडवाळ आणि प्रशांत शेलार या दोन मुख्य आरोपींना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. याशिवाय धनंजय मालुसरे, सौजन्य कानेकर, सागर सुर्वे, निरंजन खेडेकर, माजी सभापती सपना मालुसरे आणि प्रतिभा पवार या सहा आरोपींना देखील नोटिसा बजावण्यात आल्या. चौकशी दरम्यान आरोप सिद्ध झाल्यास त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल अशी माहिती महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी दिली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी आवाज उठवल्यामुळेच आरोपींना अटक झाली अशी चर्चा आता महाड शहरात सुरू झाली आहे.
आपल्याकडे अ, जेव्हा महाड शहरामध्ये मंत्री अ, गोगावले शेटाबद्दल अ, राजकीय अ, टिप्पणी केली होती. पंकज मसारे म्हणून आहे अ, मनसेचे कार्यकर्ते, अ, त्याच्यावरून अ, त्या रागाच्या अ, पोटी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अ, मारहाण केली अ, त्या मनसेच्या कार्यकर्त्याला. त्याच्यावरून अ, महाड शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये अ, आरोपी त्यांच्याकडे चौकशी करून त्यातील दोन आरोपी आहे अ, त्यांना अटक केलेले आहे आणि जे उर्वरित जे अ, सहा आरोपी आहे त्यांना अ, नोटीस देण्यात आलेली आहे. अ, आज त्यांना माननीय कोर्टामध्ये हजर केलेला आहे. अ, पुढील जो आदेश आहे माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील अ, कारवाई करीत आहोत.
दोन आरोपी कोण अटक केले?
त्याच्यामध्ये रोहन धेंडवाडे आणि प्रशांत शेलार म्हणून आहे, त्यांना अटक केलेली आहे. खबत पुन्हा अ, असे जे घटना आहे ते पुन्हा होऊ नये, म्हणजे तुम्ही त्यांनी हा प्रश्न केला की तुम्ही अटक का केली, बेलेबल सेक्शन्स आहे तर तुम्ही अटक का केली असं म्हणून अ, आम्ही हे सांगितलं की बाबा असे पुन्हा होऊ नये, जे असे दुखापती कोणालाही अशी मारहाण होऊ नये आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आपण अ, त्यांना अटक केलेली आहे म्हणून अ, कोर्टामध्ये सांगितलेलं आहे.
जो प्राथमिक तपास हा केलेला आहे तो तपास मी केलेला आहे. प्राथमिक तपासामध्ये सध्या ह्या आठ आरोपी विरुद्ध पुरावा प्राप्त केलेला आहे. अधिकचा पुरावा प्राप्त करून जे कोणी आरोपी निष्पन्न होतील त्यामध्ये पुढची कारवाई करण्यात येईल.